सुळकुड पाणी कृती समितीच्या वतीनं निदर्शने, आमदार प्रकाश आवाडे यांच्या वक्तव्याचा निषेध. इचलकरंजी शहराला शुद्ध व पुरेसं पाणी उपलब्ध झालंच पाहिजे. सुळकुड योजनेची अंमलबजावणी तातडीने करावी या मागणीसह शहरामध्ये पुरेसे पाणी उपलब्ध असताना प्रशासकीय चुकांमुळे शहराला पाणी मिळत नाही. आमदार प्रकाश आवाडे यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी सुळकुड पाणी कृती समितीच्या वतीनं महात्मा गांधी पुतळा चौकामध्ये निदर्शने करण्यात आली.
इचलकरंजीचे आमदार प्रकाशरावजी आवाडे यांनी परवा केलेलं वक्तव्य आणि त्यांनी घेतलेली प्रेस आणि या संदर्भात जी भूमिका मांडलेली आहे ही नेहमी सुळकुड पाणी योजनेच्या विरोधातली राहिलेली आहे. इचलकरंजीचे आमदार म्हणून त्यांनी निवडून गेल्यानंतर गेल्या साडेचार वर्षामध्ये इचलकरंजीचा पाणीचा पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे, इचलकरंजीच्या नागरिकांना होणारा महिला भगिनींना त्रास कमी झाला पाहिजे, यासाठी त्यांची कोणतीही भूमिका राहिलेली नाही आहे. सुळकुड पाणी योजना पूर्ण व्हावी, मंत्रालयामध्ये शासन दरबारी प्रयत्न करून ही भूमिका मांडून पाणी त्वरित मिळायला पाहिजे ही भूमिका घेण्याच्या ऐवजी नेहमी या योजनेच्या विरोधात कसं बोलता येईल किंवा या योजनेला खो कसा बसवता येईल ही भूमिका त्यांनी मांडाई वेळोवेळी मांडलेली आहे. त्यामुळे निश्चित आम्ही त्यांचा निषेध करतो या निमित्तानं. आणि त्याचबरोबर इचलकरंजीच्या महिला भगिनींना, इचलकरंजीच्या नागरिकांना हे जोपर्यंत पाणी मिळणार नाही तोपर्यंत याचं आंदोलन चालू राहील ही भूमिका मांडतो आणि थांबतो.
इचलकरंजी येथील गांधी पुतळा चौकामध्ये सुळकुड पाणी कृती समितीच्या वतीनं आज जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी सर्वपक्षीय कार्यकर्ते व नेते उपस्थित होते. यावेळी शासनाच्या निषेधाच्या जोरदार घोषणा देण्यात आल्या. साडेचार वर्षात पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे याबाबत आमदार आवाडे यांनी कोणतीही ठोस भूमिका घेतली नाही. नेहमी विरोधाची भूमिका घेतली असून जोपर्यंत इचलकरंजीला पाणी मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील. धरणातील पाणीसाठा किती आहे, वापरामध्ये किती आहे आणि शिल्लक किती आहे यावरून सुळकुड पाणी योजना मंजूर झाली असतानाही काही लोकप्रतिनिधी आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जिल्हा अधिकाऱ्यांचा अहवाल पुढे शासनास पाठवण्यामध्ये अडथळा निर्माण करत आहेत. या गोष्टीचा सर्वपक्षीय नेत्यांनी निषेध व्यक्त केला. तर इचलकरंजी शहरामध्ये मुबलक पाणी असून प्रशासकीय चुकांमुळेच शहराला पाणी मिळत नाही. या आमदार प्रकाश आवाडे यांच्या वक्तव्याचा सर्वच नेत्यांनी खरपूस भाषेत समाचार घेतला.
वाटतं म्हणून कृती समितीच्या वतीनं आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि या इचलकरंजी शहरातील जर ही योजना पूर्णत्वासाठी सुरुवात नाही केली तर या इचलकरंजी शहरातलं जन आंदोलन जोरात सुरुवात होईल आणि मग कोणत्या टोकावर जाईल या सगळ्या जबाबदारी आमदार प्रकाश आवाडे यांच्या असेल अशा पद्धतीने त्या ठिकाणी मी त्यांना सांगू इच्छितो.
सध्याचे आमदार प्रकाश आवाडे यांनी वर्तमानपत्रामधून जे वक्तव्य केलेले आहे त्याचा स्पष्ट अर्थ असाच आहे की सुळकुड योजना त्यांना नकोच आहे.
शहराला पाणी भरपूर आहे, पुरेसं आहे, पाण्याच्या काही अडचणी नाही असं म्हणणाऱ्या माणसाला प्रत्येक भागात चार चार आठ आठ दिवस पाणी येत नाही हे दिसत नाही का? आमदारालाही दिसत नाही का? हा प्रश्न निर्माण होतो. हा दिशाभूल करण्याचा धंदा आहे, जनतेला फसवण्याचा धंदा आहे, आमच्या विरोधकांना मदत करण्या.
आंदोलनामध्ये कृती समितीचे समन्वयक प्रताप होगाडे, मदन कारंडे, शशांक बावचकर, संजय कांबळे, राहुल खंजिरे, सयाजी चव्हाण, राजू आलासे, भरमा कांबळे, सदा मलाबादे, प्रमोद खुडे यांच्यासह कृती समितीचे सर्व पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.